परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 जून. करावे नाना साधन उपाये. श्री समर्थांची 1 लाख मोलाची ओवी आहे. पदी हुनी चळो नये, करावे नाना साधन उपाये. आपण परमात्म स्वरूप आहोत असा पक्का निश्चय करून तिथून देहबुद्धीवर न येण्यासाठी उदंड साधनेचे प्रयोग स्वतःवर करावेत असे समर्थ सांगतात. मुख्य गोष्ट आपली रोजची गुरुपदिष्ट साधना जीवापाड जपावी ही आहे. तास दीड तास तरी बैठक करावी, म्हणजे सखोल ध्यान होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या उर्वरित सर्व जीवनावर या ध्यानाचा निश्चित प्रकाश पडतो. ध्यानासोबतच नामस्मरण असेच आहे. खूप प्रेमाने मनःपूर्वक नाम घेत राहावे. राम राम म्हणता म्हणता रामची होईजे अशा भावनेने नाम घेता आले तर अधिक उत्तम. भगवंत अर्जुनाला म्हणतात, तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युध्यच. सर्व काळी माझे अनुस्मरण कर, तुझे सर्व जीवनच माझ्या स्मरणात व्यतीत करून नियत कर्मे कर, असा गीतेचा उपदेश आहे. दिवसभरात काही एक सद्ग्रंथांचे वाचन, मनन, परिशीलन करावे. ज्ञानेश्वरी, दासबोध, भगवद्गीता यांचा यथाशक्य अभ्यासही करावे नाना साधन उपाये यामध्ये येतो. या उपायांमध्ये नित्याचे व्यवहार, कर्तव्य करत असताना चिंतनाची साधनाही आपण करावी. आता हा चिंतनाचा अभ्यास कसा करायचा? समजा, प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनि एव आत्मनः तुष्टः स्थितप्रज्ञः तदोच्यते. या श्लोकावर आपण चिंतन करत आहोत. तर मनोगत सर्व कामना मी बाजूला सारल्या आहेत. डोळ्यांना काहीही पाहायची इच्छा नाही. माझे कान ऐकण्याच्या बाबतीत कामनारहित आहेत. माझे हात स्पर्शांबाबत कामनारहित आहेत. माझी सर्व इंद्रिये कामनारहित आहेत. अशा प्रकारे माझ्या ठिकाणी निष्कामता असल्याने मी शांत आनंद स्वरूप आहे असा संकल्प करावा.
भले माझ्या मनात एखादी कामना उठेल, पण मनाला बजावत राहायचे की मी कामनारहित आहे. दुसरे म्हणजे मी देह मनबुद्धी नाही, तर अविनाशी चैतन्य स्वरूप, आनंद शांत स्वरूप, आत्म्यामध्येच संतुष्ट रमून राहिलो आहे. या संकल्पांचे चिंतन करीत मनाला वारंवार सांगत तुम्ही सर्व कृती करा. तुम्ही जेवा, दुसऱ्याशी बोला, व्यवहार करा. तुम्हाला लक्षात येईल की अशा प्रकारे परमात्मचिंतन करता येते. आपण असा भाव धरावा की सद्गुरू माझे अनसीन पार्टनर आहेत, ते सतत माझ्याबरोबर आहेत. सद्गुरूंना, परमेश्वराला सतत हृदयात ठेवून सारे व्यवहार करायचे. तुम्हाला हे जमेल आणि हे जमेल तेव्हा तुमचे चालणे, बोलणे, पाहणे, विचार सर्व काही बदलू लागेल. तुमची संपूर्ण अभिव्यक्ती परमात्माभिमुख झाल्याखेरीज राहणार नाही. कधी थोडा वेळ विश्रांती घेत आहात तर तुम्ही शांताकारम भुजगशयनम असे विष्णू आहात असा भाव धरा. मुद्दाम आरोपित करून बलात्काराने धरा. हळूहळू आपला शुद्ध संकल्प दृढ होत जाईल, कारण आपण मुळातच परमात्म स्वरूप आहोत. अशा अनेक युक्त्या प्रयुक्त्या योजून आपण चिंतन मनन करत राहावे. साधनेचे प्रयोग स्वतःवर करावेत आणि जीवनाची सफलता खऱ्या अर्थाने प्राप्त करून घ्यावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.